नमस्कार. तुमच्या मुलाने कुठल्या भाषेत शिक्षण घ्यावं असा प्रश्न तुम्हाला पडला आहे का? होय, जर तुम्हाला तसा प्रश्न पडला असेल तर ते स्वाभाविक आहे. भारतामध्ये त्रिभाषा सूत्र आहे. हे त्रिभाषा सूत्र काय आहे? सध्या तमिळनाडू, केरळ, कर्नाटक आणि उत्तर भारतीय राज्य यामध्ये सुरू असलेला नेमका भाषेसंदर्भातला वाद काय? न्यू एज्युकेशन पॉलिसी काय? एकोणीसशे अडुसष्ट मध्ये आलेली आणि आता नव्यानं आलेली न्यू एज्युकेशन पॉलिसी आणि यातला एकूण भाषेचा वाद काय? पण याला भारताच्या अधिकृत भाषेचे वादही कारणीभूत आहे. तर आपण एकूणच सगळी माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भारताच्या अधिकृत भाषेचा प्रश्न हा स्वातंत्र्यानंतर सर्वाधिक वादग्रस्त आणि दीर्घकालीन विषयांपैकी एक आहे. हा वाद वसाहतवादी म्हणजे इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं त्यानंतर पुढे इतिहासात रुजलेला असून भारताच्या भाषिक विविधतेने त्याला आणखी गुंतागुंतीचं बनवलं. इंग्रजी ही भाषा प्रशासनाच्या माध्यमात कायम ठेवायची की हिंदी, हिंदुस्थानी, उर्दू ही आपण स्वीकारायची अधिकृत भाषा म्हणून, यावर प्रदीर्घ चर्चा, आंदोलनं आणि तडजोडी झाल्या. शेवटी भारतानं द्विभाषिक धोरणाला स्वीकारलं, पण यासाठीचा अनिश्चित मार्ग स्वीकारला गेला. परकीय भाषा म्हणून इंग्रजीची जी भूमिका आहे ती स्वातंत्र्याच्या काळात इंग्रजी ही प्रशासनाची, न्यायव्यवस्थेची, उच्च शिक्षणाची प्रमुख भाषा झाली होती, पण तिच्या सातत्यानं वापराबाबत मतभेद होते. अनेक राष्ट्रीय नेत्यांना इंग्रजी ही वसाहतवादाचा वारसा वाटत होती आणि ती कायम ठेवणं म्हणजे भारताला सांस्कृतिक व बौद्धिकदृष्ट्या पश्चिमी राष्ट्रांच्या अधीन ठेवणं असं मानलं जात होतं. महात्मा गांधी इंग्रजीचं महत्त्व मान्य करत होते, पण तिचं अतिकेंद्रीकरण टाळावं असं त्यांचं मत होतं. ते इंग्रजीला पर्यायी दुसरी भाषा म्हणून स्वीकारायला तयार होते. पंडित जवाहरलाल नेहरूजींना इंग्रजीची उपयुक्तता मान्य होती, परंतु ती कायमस्वरूपी भारताच्या प्रमुख भाषांपैकी एक राहू शकत नाही असंही ते मानत होते. या उपर इंग्रजी ही प्रशासन, न्यायालय आणि शिक्षण व्यवस्थेचा अविभाज्य भाग असल्यामुळे तिला पूर्णतः टाळणं अशक्य होतं. यासोबतच भारतीय राष्ट्रीय चळवळीतल्या अनेक नेत्यांनी आपलं शिक्षण हे संस्कृत, प्राकृत यातून न घेता ते इंग्रजीतून घेतलं. त्यांना पाश्चिमात्य विचारांबरोबर आपल्याला जोडून घेता आलं. अनेक वर्तमानपत्र, लिखाण, पुस्तकं ही त्यांनी इंग्रजीतनं लिहिली. त्यामुळे परकीय देशातल्या सामाजिक चळवळी, विद्रोहाच्या चळवळी भारतात रुजायला मदत झाली. त्यामुळे इंग्रजीला टाळणं अशक्य होतं. हिंदी, हिंदुस्थानीला राष्ट्रभाषा करण्याचा आग्रह ज्यांचा होता त्या राष्ट्रीय चळवळीनं हिंदी किंवा हिंदुस्थानी ही देशातली जोडणीची, एकत्रीकरणाची भाषा म्हणून मान्य केलं होतं. आपल्या सगळ्यांचा गैरसमज होतो की उर्दू ही भारताची भाषा नाही, ती मुस्लिमांची भाषा आहे, परकीय आक्रमणकर्त्यांची भाषा आहे. पण असं नाहीये. उर्दू ही भारतात जन्मलेली, भारतीयांनी तयार केलेली भाषा आहे. तिला हिंदुस्थानी असंही म्हटलं जातं. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, सी राजगोपालचारी, सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल यासारख्या नेत्यांनी हिंदी, हिंदुस्थानीला राष्ट्रभाषा म्हणून मान्यता दिली होती. एकोणीसशे पंचवीस पासून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने राष्ट्रीय सभेने आपल्या सगळ्या बैठकांसाठी हिंदी, हिंदुस्थानीचा स्वीकार केला होता.
नेहरू अहवाल म्हणजे पंडित जवाहरलालजींचे वडील मोतीलाल नेहरू यांनी जो नेहरू अहवाल एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये प्रदर्शित केला त्यामध्ये हिंदुस्थानी जी उर्दू किंवा देवनागरी लिपीत ही राष्ट्रीय भाषा करण्याची तरतूद होती. मात्र इंग्रजीला काही काळ दुय्यम भाषा म्हणूनही ते ठेवण्याचं त्यांनी सुचवलं होतं. परंतु स्वातंत्र्यानंतरच्या काळात विविध प्रादेशिक भाषांची ताकद वाढल्यानं ही भाषा निवडणं जोखमीचं आणि अवघड बनत गेलं. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घटनासभेतला भाषेचा वाद काय होता यावरही थोडं लक्ष द्यायचंय. संविधान तयार करताना हिंदी आणि इंग्रजीच्या स्थानावर तीव्र मतभेद होते. हिंदी किंवा हिंदुस्थानी इंग्रजीला पर्याय म्हणून स्वीकारावी की नाही आणि ती कधीपासून लागू करावी यावरही वाद होते. गांधीजी व नेहरू हिंदुस्थानीच्या बाजूने होते, पण फाळणीनंतरच्या राजकीय परिस्थितीमुळे हिंदीला अंतिम मान्यता देण्यात आली. आता फाळणीनंतरची राजकीय परिस्थिती काय होती तर बहुतांश मुस्लिम किंवा पाकिस्तानवरती ज्यांची श्रद्धा विश्वास टू नेशन्स थेरीवरती त्यातली अनेक लोक ही पाकिस्तानात गेली. पण उर्दू ही भाषा मुस्लिमांची किंवा पाकिस्तानची नाही, तर उर्दू ही या मातीत जन्मलेली रुजलेली आहे. यामुळे गांधी, नेहरू, पटेल, सुभाषचंद्र बोस यांचा उर्दूला पाठिंबा होता. भारतीय संविधान जे एकोणीसशे एकोणपन्नास पन्नास मध्ये आलं त्यामध्ये एक तडजोड करण्यात आली. हिंदी ही एक अधिकृत भाषा असेल, इंग्रजी ही पंधरा वर्ष म्हणजे स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पासष्ट पर्यंत हिंदीची सहाय्यक भाषा म्हणून वापरली जाईल. हिंदी सोबतच केंद्राकडून राज्यांकडे जाणारा पत्रव्यवहार हा हिंदी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेत राहील. संसदेला इंग्रजीच्या वापराची मुदत वाढवण्याचा अधिकार असेल आणि इथंच ती अनिश्चिततेची मेख होती. ही व्यवस्था काही काळ टिकली, पण एकोणीसशे पन्नास ते साठच्या दशकात तीव्र विरोध उभा राहिला. एकोणीसशे छप्पन्न ते साठ भाषावादाची दुसरी मोठी लाट भारतामध्ये आली. स्वातंत्र्यानंतरच्या दशकात अधिकृत भाषेचा मुद्दा अधिक अधिक तीव्र झाला. मग आंध्र प्रदेशच्या विभाजनाचा मुद्दा असेल, मद्रासच्या विभाजनाचा, द्विभाषिक महाराष्ट्र राज्याचा, ह्या सगळ्या वादांचं काळ कारण हे भाषा होतं. भारतात सगळ्यात अधिक विभाजन जे कुठलं झालं असेल तर ते भाषेच्या आधारावरती झालं. एकोणीसशे पंचावन्न मध्ये अधिकृत भाषा आयोग नेमला गेला. या आयोगानं एकोणीसशे पासष्ट नंतर हिंदीकडे संपूर्णपणे स्थलांतर करण्याची शिफारस केली. मात्र यातले दोन सदस्य जे होते, एक सुनीती कुमार चटर्जी ज्या पश्चिम बंगाल आणि पी सुब्बारोयन जे तमिळनाडूचे होते, यांनी या प्रस्तावाला स्वाभाविकपणे विरोधच केला. संयुक्त संसदीय समिती, ज्याला जे पी सी असं म्हणतो, जॉईंट पार्लमेंटरी कमिटी, यांचा जो अहवाल आला त्यानं शिफारशी सौम्य केल्या आणि एकोणीसशे साठच्या राष्ट्रपतींच्या आदेशानुसार एकोणीसशे पासष्ट नंतर हिंदी ही प्रमुख अधिकृत भाषा असेल असं जाहीर केलं. पण इंग्रजी अनिश्चित काळासाठी सहाय्यक भाषा राहील याचीही त्यामध्ये घोषणा करण्यात आली. युपीएससी परीक्षांमध्ये हिंदी हळूहळू इंग्रजीला पर्याय म्हणून लागू करण्यात येईल असं यामध्ये जाहीर करण्यात आलं. या निर्णयामुळे दक्षिण भारतात विशेषतः तमिळनाडूमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. तमिळनाडूतील एकोणीसशे पासष्ट हिंदी विरोधी आंदोलन जे झालं त्याला एकोणीसशे पासष्टची अंतिम मुदत जवळ येत असण्याचं प्रमुख कारण होतं. दक्षिण भारतामध्ये याचा विरोध वाढत गेला. हिंदी लादली जात असल्याची भीती यामध्ये निर्माण झाली. केंद्र सरकारने हिंदीचा प्रचार करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या. विद्यार्थ्यांना प्रचंड विरोध याचा करावा लागला. द्रविड मुन्नेत्र कळघम डीएमके पक्षानं हिंदी नाही इंग्रजी कायम ठेवायची हा नारा देत आंदोलन सुरू केलं. राज्यव्यापी हिंसक निदर्शनं तमिळनाडूमध्ये झाली. तमिळ विद्यार्थ्यांना हिंदी भाषिक लोकांनी नोकरीच्या संघर्षासाठी स्पर्धा करावी लागेल अशी भीती वाटू लागली. आंदोलन हिंसक झालं. पोलिसांच्या गोळीबारात साठहून अधिक जण ठार झालेत. काही आंदोलकांनी हिंदीला विरोध म्हणून आत्मदहन सुद्धा केलं. या आंदोलनाचा राजकीय परिणाम असा झाला की एकोणीसशे सदुसष्ट मध्ये काँग्रेस पक्षाला तमिळनाडूमध्ये आपल्या सत्तेतून पायउतार व्हावं लागलं आणि भारतातल्या रिजनल भाषिक आधारावरती राज्य करणाऱ्या नवीन पक्षांच्या राजकारणालाही सुरुवात झाली. डीएमके सत्तेवर आली. केंद्र सरकारचा प्रतिसाद आणि नवीन भाषा धोरण या संदर्भात जर चर्चा करायची असेल तर लाल बहादूर शास्त्री यांच्या सरकारला सुरुवातीला हा प्रश्न हाताळण्यामध्ये अपयश आलं. मात्र परिस्थिती बिघडल्यावर इंदिरा गांधींनी तमिळनाडूला भेट देऊन आंदोलकांना दिलासा दिला. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये अधिकृत भाषा कायद्यात सुधारणा करण्यात आली, ज्यामुळे इंग्रजी अनिश्चित काळासाठी सहाय्यक अधिकृत भाषा राहील असं जाहीर करण्यात आलं. भाषा धोरणात जर बदल करायचा असेल तर हिंदीवर राज्यांना त्याला मान्यता द्यावी लागेल. तीन भाषा सूत्र राबवण्यासाठीची परवानगी देण्यात आली. हिंदी इतर राज्यांमध्ये इंग्रजी मातृभाषा आणि मग हिंदी शिकवणं बंधनकारक झालं. हिंदी भाषिक राज्यात हिंदी व्यतिरिक्त एक भारतीय भाषा शिकवावी लागेल असं जाहीर केलं गेलं. या तडजोडीमुळे लगेचच हा वाद संपला. पण हिंदी आणि इंग्रजीच्या वापराबाबतची चर्चा आजही सुरूच आहे. भारतातील अधिकृत भाषा वाद हा लोकशाही आणि बहुभाषिकची परीक्षा घेणारा संघर्षच होता. एकोणीसशे सदुसष्टच्या तडजोडीनंतर हिंदी, इंग्रजी आणि प्रादेशिक भाषांचे समांतर सहअस्तित्व कायम राहिलंय. आज हिंदीचा प्रचार प्रसार वाढलाय, बॉलिवूड सारखी माध्यमं आहे, क्रिकेट सारखी माध्यमं आहे, पण इंग्रजी प्रशासन, शिक्षण आणि आंतरराष्ट्रीय संबंधांसाठी अनिवार्य राहिली आहे. भारताने बहुभाषिक लोकशाही व्यवस्थेतून सामाजिक संघर्ष सोडवण्याचा उत्तम आदर्श दाखवला आहे. अनेकतेमध्ये एकता या तत्वाचं आपण उदाहरण म्हणून भारतीय भाषांच्या, प्रादेशिक भाषांच्या विकासामध्ये उदाहरण आहे. पण आत्ता जो वाद पेटला आहे तमिळनाडू आणि केंद्र सरकार यामध्ये एज्युकेशन पॉलिसी, नीट परीक्षा यासोबतच स्थानिक भाषांना आदराचं स्थान नसणं यामागचीही कारण. आता हा जो वाद आहे हा कुठली टोकं गाठेल हे आपल्याला माहीत नाही, पण आपण ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहिली, भारतातल्या भाषांचा इतिहास पाहिला. आता भारतात अभिजात भाषा म्हणून मराठीसोबतच अनेक भाषा अभिजात भाषा आहेत, यांना इतिहास आहे, वारसा आहे, यासोबत लोकांच्या भावभावना जोडल्या गेल्या आहेत. तर एकूण हे भाषांचं राजकारण आणि या राजकारणावरची ही आमची मांडणी तुम्हाला आवडली का? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा. जर तुम्हाला काही वाटलं तर नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.